नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, विठ्ठल नानांचा हिंद केसरी sarja आणि दुसा किंग सुंदरचा पैऱ्याचा हा सुंदर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, उद्या म्हणजेच दिनांक 19 मे 2024 रोजी संपन्न होणाऱ्या वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये फलटणचा हिंद केसरी sarja श्री रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल नानांचा sarja याचा पैरा फिक्स झालेला आहे आणि तो पैरा आहे महाराष्ट्र केसरी रुस्तमे हिंद, ज्याने आदत असताना संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेला असा महाराष्ट्र किंग महिब्याबरोबर आणि मुंबई गाजवलेल्या श्री रणजित सर निंबाळकर यांच्या दुसा किंग sundar याचा पैरा पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी घरणिकीच्या राजाबरोबर आहे. मित्रांनो, दोन्ही पैरे अतिशय उत्कृष्ट झालेले आहेत. मैदानाच्या दृष्टीने अतिशय योग्य पैरे झालेले आहेत. तरी उद्या हिंद केसरी sarja आणि महिब्याची गाडी कशी पळणार आहे आपण वाठारच्या मैदानात पाहूयात. तसेच दुसा किंग sundar आणि घरणिकीच्या राजाची गाडी आपण उद्या वाठार येथील भव्य बैलगाडा शर्यतीच्या मैदानात पाहणार आहोत. अशाच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.